नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, तुम्ही आधी पाहिलं असेल की आपण काही प्रकरणाच्या अनुषंगानं या ठिकाणी जेव्हा चर्चा करतो तेव्हा ती चर्चा करत असताना जे आपण एक भाग घेतो तो भाग किती महत्त्वाचा आहे, कारण त्या प्रकरणाच्या अनुषंगानं जी प्रस्तावना किंवा प्रास्ताविक आहे किंवा सगळ्यात महत्त्वाचा आहे त्यामध्ये आलेले जे मुद्दे आहेत ते मुद्दे येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला सहजपणे कसे समजतील या उद्देशानं आपण एक वेगळ्या प्रकरणावर चर्चा करतोय. तर वळूया आपण शब्दांच्या जातीमध्ये जे क्रियापद आहे या क्रियापदाकडे. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना क्रियापद म्हणजे नेमकं काय असतं, कर्ता आणि कर्म याला जास्त महत्त्व दिलं जातं, परंतु मित्र हो, वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्व जर कशाला द्यायचं असेल तर ते क्रियापदाला दिलं पाहिजे. क्रियापदाला का दिलं पाहिजे? कारण क्रियापद असल्याशिवाय वाक्य होऊच शकत नाही, वाक्य होऊच शकत नाही. म्हणून आपण इथं म्हणतो वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दालाच, पहा दोन गोष्टी आहे, क्रियावाचक शब्दालाच. मग या ठिकाणी वरच्या ओळीमध्ये आलेलं वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द महत्वाचा आहे की क्रियावाचक शब्द महत्वाचा आहे? या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. बरेच वेळा असं होतं की मराठीमध्ये वाक्याची जेव्हा रचना येते तेव्हा त्या रचनेमध्ये जे क्रियापद असते ते क्रियापद ओळखायला येतच नाही, म्हणजे ते क्रियावाचक शब्द नसतो. मग क्रियावाचक शब्द नसतो म्हणजे कशात नसतो? वाक्प्रचार व म्हणीमध्ये नसतो. मग त्याच्यामध्ये क्रियापद असते की नसते? क्रियापद असते मित्र, परंतु आपल्याला क्रियापद शिकत असताना क्रियापदाला असं महत्त्व द्या ज्या पद्धतीनं आपण आपल्या घरामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून आपले वडील असतात, कुटुंब प्रमुख म्हणून आपले आजोबा असतात, त्याशिवाय आपल्याला सुद्धा आपण कोण आहे हे कळत नाही, कारण तुमच्या कागदपत्रावर तशा पद्धतीची नोंद सुद्धा आलेली असते. जसं ते घरामध्ये कुटुंब प्रमुख असतात तसंच क्रियापद हे वाक्यामध्ये कुटुंब प्रमुख असते. कशामध्ये असते? वाक्यामध्ये कुटुंब प्रमुख. कारण वाक्य जर तुम्हाला म्हणायचं असेल तर हा कुटुंब प्रमुख त्या ठिकाणी असलाच पाहिजे, तो जर नसेल तर वाक्य होणार नाही. म्हणून वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द हा महत्त्वाचा आहे आणि तो समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊया. जसं की आपण म्हणूया राम आंबा खातो. आता या वाक्याच्या संदर्भात तुम्हाला वाटत असेल की पाचवीपासून आपण आतापर्यंत शिकत आलो राम आंबा खातो, राम नेहमीच आंबा खाताला, रामाला जरी त्याचे दात जरी आंबले असतील तरी आपण त्याला आंबाच खाऊ घालतो. इथेही आपण आज पाहतोय की राम आंबा खातो, राम आंबा खातो या वाक्यामध्ये तीन शब्द आले, परंतु या शब्दामध्ये आपल्याला म्हणायचंय की खातो या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे. म्हणजेच इथपर्यंतच जर वाक्य आपण वाचलं राम आंबा, तर पुढे आपल्याला प्रश्न निर्माण होतो, काय म्हणून आपण म्हणतो राम आंबा खातो. खातो ज्या वेळेस आपण म्हणतो आणि इथं या ठिकाणी खातो या शब्दातून आपल्याला कोणती क्रिया दर्शवते, तर खाण्याची क्रिया दर्शवते. कोणती? खाण्याची क्रिया दर्शवते. आता बघा, वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणून याला क्रियापद असं म्हणायचं. काय म्हणायचं? क्रियापद असं म्हणायचं. क्रियापद म्हणण्यासाठी वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. आता खालचा जो शब्द आहे क्रियावाचक शब्द, इथं दोन्हीही क्रिया स्पष्ट झालेली आहे. खाण्याची क्रिया सुद्धा झाली आहे आणि वाक्याचा अर्थ सुद्धा पूर्ण केला आहे, म्हणून त्याला आपण क्रियापद म्हणतो. पण काही वाक्य मराठीमध्ये अशी सुद्धा असतात ज्यामध्ये क्रियावाचक शब्द येत नाही. मग आपण एक उदाहरण घेऊया आणि त्या माध्यमातून पाहूया. जसं की तो शिक्षक झाला. मित्र हो, या वाक्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? बरोबर आहे, कोणतं आहे? झाला. मग झाला या क्रियापदामध्ये मला सांगा मूळ धातू कोणता आहे? ज्या धातूला आपण असं म्हणूया की तो क्रियावाचक शब्द आहे. होता आहे आणि गेला, झाला असे शब्द ज्यावेळेस येतात त्यावेळेस निश्चितपणे त्यामधला क्रियावाचक शब्द दर्शवता येत नाही. इथे सुद्धा तो शिक्षक झाला म्हणजेच तो असलेला जो व्यक्ती आहे तो आता शिक्षक झाला म्हणजे स्थित्यंतराच्या रूपानं फक्त दर्शवलेला आहे. कशाच्या रूपानं? स्थित्यंतराच्या रूपानं. परंतु क्रियावाचक शब्द कोणता यामध्ये दिसतोय का? नाही. परंतु तरी सुद्धा ते काय आहे? क्रियापद आहे. म्हणजेच लक्षात घ्या, क्रियापद समजून घेत असताना हे ज्या दोन गोष्टी आपण घेतल्या की वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा आणि क्रियावाचक शब्द, तर क्रियावाचक शब्द नसला तरीही चालेल, परंतु तो वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा असला पाहिजे, तेव्हाच ते वाक्यातलं क्रियापद होते. म्हणून या ठिकाणी आपण क्रियापद हे व्यवस्थितपणे शिकूया आणि क्रियापदाचे प्रकार सुद्धा आपल्याला अभ्यासायचे आहे मित्र. त्यामुळं प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला आणि विशेष म्हणजे आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रो.